नमस्कार मित्रांनो, आता छोट्या चक्कीपासून मोठ्या चक्कीकडे स्विच व्हायचंय, तर या दाखवतो.
लातूर शहरातील आपल्या लोकसेवा मशीन टूल्समध्ये आपल्याला भेटणार आहे
अक्षरशः बोलणारी मशीन, धनलक्ष्मीची अलेक्सा.
मशीनची सेक्युरिटी अशी की लहानापासून मोठ्यापर्यंत कोणीही वापरू शकता. सोबत आठ जाळी, कवर आणि ब्रश.
मेन डोर बंद करें.
मशीन चालू होताच स्वतःहून बोलायला लागते, त्यामुळे आपण कुठलेच टेन्शन घ्यायचं नाही, कारण मशीन तर स्मार्ट आहे ना.
घोपर में अनाज डालिए. किसान ये आधुनिक सुविधा आपके लिए मंगलमय हो.
जर समजा मशीन घरामधल्या कोणी लेकरांनी किंवा अचानक कोणाला कळत नाही, त्यांनी जर ओपन केली तर काय होईल हे बघा,
आपकी सलामती के लिए मेन डोर बंद करें.
मशीन बंद होते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. पिठाची क्वालिटी बघायची आहे का? हे बघा, हे बघ पिठाची क्वालिटी, हे बघा, एकदम असं एकदम फाईन पावडर टाईपमध्ये बनले, एकदम भारी टाईपमध्ये.
आपल्या लोकसेवामध्ये भेटणार आहे लहान पिठाची गिरणी, मोठी पिठाची गिरणी, वेल्डिंग मशीन, पल्वरायझर, चटणी मशीन, तुम्हाला जे पाहिजे ते आपल्याकडे भेटतं. आणि जर बोलणारी अलेक्सा तुमच्या मनात बसली असेल तर या आपल्या लोकसेवा मशीन टूल्सला, कामदार रोड, मयूर मोबाईल शॉपीच्या बाजूस, लातूर.